ऐक की लाडू, मी काय म्हणतोय, गुरं आपण वर बांधण्यापेक्षा खाली बांधायला पाहिजे होती. खाली किती गवत आहे बघ की.
नाही बाया, वर चांगलं होत.
तुला नाही काय लाडू कळत, तू या क्षेत्रात अजून नवीनच आहे, त्याच्यामुळे तुला काही कळा नाही. पण मी काय म्हणतोय, तू एक काम कर, तू गुरं घेऊन घरी जा. माझे मित्र वाट बघत थांबलेत, मी मित्रांना भेटून येतो.
नाही बाया, मला बी यायचंय.
तुला लाडू याड बिडाय काय रे वाईट?
नाही, पाया पडतो.
पाया नको पडू.
मला बी यायचंय.
आयला तुला का रडायच लागला काय रे? अरे ऐक की, ऐक की, रडू नको, यायचंय तुला माझ्यावर. हा, गुरांना नाही ना काय इथं हानी पाणी काय?
नाही नाही.
बरं एक काम करू, जाऊ आपण.
हा.
हो.
अरे बाया, थांब की होती मला.
अरे लाडू याडा बिडाय काय रे तू वाईट? तुला सांगितलेलं नाही येऊ नको, नाही का तुझ्या. अरे थांब की, चल. ऐक की लाडू का तुझ्यामुळे का माझ्या ओंकार आणि ते रॉकी मित्राला का वाट बघत बसले असतील.
मला बघून पडतोय का?
कशाला आला माझ्यावर? लगा घरच्यांनी का माझ्या मागे बेत लावलंय असलं. लाडू, ए, लाडू, यो लका तुला का काळजात पाणी पाणी केलं माझ्या. What? ओ, पाय. चल.
ए रॉकी, अरे गोट्या आला का नाही बघ, अर्धा तास झाला इथं बसलोय. दिसतोय का?
अजून तर काय दिसत नाही बघ. खाली डोंगला जाऊन बघू काय?
हा म्हणजे तू जा तिकडं, मी इथं बसतो एकटा बोंबलत. इथं बस, येईल ता.
मोबाईल बरोबर.
बोंबेल नाही बोंबलत, इथं बस, जेव्हा यायचंय तेव्हा येईल त्यो.
हो लाडू, हे तर खवळणारच आहेत आपल्याला.
मग काय तुझ्यामुळे शिव्या पडणार आता.
गोटू, किती उशीर लावला? आम्हाला झोप लागली ना का?
रॉकी, ओंकार, तुम्हाला काय सांगू, एक बेत माझ्या माग लावलं या. आणि तुम्हाला एवढं सांगतो, घरी एवढं काम आहे ना माझ्या, वैताग आलाय कामाचा मला.
त्याच्यामुळेच उशीर झालेला दिसतोय.
मग काय काय की लाडू, तुला तिकडे खेळायचं, आम्हाला जरा महत्वाचं बोलायचं.
जाऊ का?
जा, लांब जाऊ नको.
येडच दिसतंय ना काही.
बाबा, घरच्यांनी काय बांधलंय माझ्या.
माहिती ओंकार रॉकी, तुम्हाला जरा एक महत्वाचं बोलायचं आहे. अरे त्या बबनरावाच्या भावाची पोरगी नाही होय?
हा.
नका, ती लय आवडली मला.
काय म्हणते? अरे ती तुला आवडली वय?
मग काय?
अरे तू यायच्या आधी रॉकी मला म्हणला ती बबनरावच्या भावाची पोरगी ह्याला आवडती.
काय? अय रॉकी, काय म्हणला तू?
मी याच्याशी म्हणलो गोटू.
तसा जर म्हणला असला ना, असा गरा गरा भिंगुलन डायरेक्ट ह्या डोंगरावर त्या डोंगरावर लावीन.
म्हणला. म्हणलाच.
गोटू.
म्हणला का तसं सांगतो?
आज मी तुला म्हणले का?
मग कोणाला म्हणला?
नाही म्हणलो मी.
मग ह्यो काय म्हणतोय?
आता काय तू खोटं बोलतोय?
परत जर तसा म्हणला ना, भिंगुनच आपटील.
तुला वाटते का मी मग जाशील?
मला तसं वाटत नाही बरं का, पण मी तरी कुठं तुला भिंगून आपटलंय.
काय म्हणलो?
मग आता पुढं काय मग?
अरे मी पण तिला ओळखतो, ती पण मला ओळखते,
मग आता नडलंय कशात?
पण बोलायलाच भीती वाटते मग.
बोला भीती वाटते म्हणतय.
काय कर गोटू?
काय म्हणतोय रॉकी? तुझ्यावरती जाऊन मी बोलू का?
रॉकी सांगितलं तुला.
नाही गोटू, खोट बोलतोय, बाहेर लावते आपल्यात.
अरे अरे इकडे ए, अरे लगेच नका भांडू, इथं बसा.
आईच्या वेळात ना गोबा. काय आईच्या वेळात खोबरं?
काय पण बोलतोय.
ए बसा, जाऊन द्या. बोल, हा काय म्हणतो?
तेवढं लावा की जुगाड आपलं.
त्याला नाही प्रॉपर्ट मारायचं, काय कर तीच प्रॉपर्ट मार.
ए बस, ऐका बिकन काय ते उद्योग होईल ग बस. हा काय
काय म्हणलं ती?
काय नाही काय नाही.
ती म्हणलं फिरायला जायचंय.
रॉकी, मी तुला अजून डोंगरा उलटा पालता केला नाही हा?
डोंगर कसले डोंगर?
ओंकार, त्याला नीट सांग.
गे बसला का तू?
मला आता जरा काम आहे, गुरं बांधलेत मी तिकडं खाली डोंगराच्या पायथ्याला.
हा.
मी ह्या लाडूला घेऊन आलोय, मी ती गुरं बांधायला चाललोय घरी.
चालतंय, जा जा.
हा. कुठली नाही?
तुला का कशाला काय बोलत असतो?
आपण पण जा.
त्याच्या जागी तुझं काम मी लावून देतो ना.
मला नको, चला आपण.
जाऊन दे, चल. अरे दमानी पडशील.
तनू, तू मुंबईला काय जाऊ नको, मला काय इथं करा मामा.
हो. मग आजोबा, माझ्या कॉलेजचं कसं होणार? आता 2 वर्ष तर राहिले फक्त.
घेऊन आपण इथं ऍडमिशन.
बरं, हे तर ऍडमिशन घेतलं. बरं चालेल, काय नाही हरकत.
हो.
का ग तनु, तुझा एवढा चेहरा पडलाय? तुला घरात कोण काय बोललं काय?
नाही काकी, मला कशाला काय कोण बोलणार आहे तेव्हा.
नाही अगं, तुझा चेहरा पडला म्हणून विचारलं.
अहो नाही, मला आजोबा म्हणले की इथंच राहा, मुंबईला काही जाऊ नको परत आणि इथंच ऍडमिशन करू तुझं असं म्हणले.
अगं मग चांगलं आहे की इथं पण भारी भारी कॉलेज आहेत.
हो ना.
हो. आप्पा, अहो लय निवांत बसलाय तुम्ही.
बसलोय निवांत.
अहो तिकडे तरी तोंड करून बसायचं, कुत्री बित्री हाणाय हाणली असती का नाही आली असती तर.
मला काय कुत्री दिसत नाही, त्यांना काय होत नाही.
बरं ते कुत्र्याचं जाऊ द्या. तनु म्हणत होती तुम्ही तिचं ऍडमिशन इकडेच घ्यायचं ठरवलंय.
घ्यायचंय ना इकडे ऍडमिशन तिथं.
चांगला निर्णय घेतला बाई तुम्ही इकडे ऍडमिशन घ्यायचा. इथं पोरगी कशी आपल्या डोळ्यासमोर राहील आणि इथं पण चांगलं कॉलेज आहे.
चालतंय की.
कधी जायचं मग ऍडमिशन घ्यायला?
घेऊन उद्याच्या उद्या जाऊन घेऊन टाकतो.
बरं चालतंय, मग उद्या तुम्ही जाऊन तेवढं ऍडमिशन घेता नुसतं.
घेऊन टाकतो ऍडमिशन, काय अडचण येत नाही ना आता चहा काय करायचं.
तुम्हाला चहा बी काय आणायचंय का? बरं बस, पाणी तरी आणते.
चालतंय, ठीक आहे.
आपण मला सांगितलं होतं टोळ्या यायच्यात वाटतं. मुकदमाला फोन तर करतो, कुठं आल्यात काय. हॅलो, हा कुठपर्यंत आलाय तुम्ही? होय, मग जवळच आलाय. मग काय करतो, येतो मी तिथं, मग तुम्हाला सगळं सांगतो तिथं कुठं हे करायचं, या थांबायची याची सोय. हो हो, चालेल चालेल. हा हा. आप्पा मुकदमाला फोन केला होता, ते आल्यात जवळ, मग मी त्यांचं नियोजन लावून आलो कुठं ते थांबवायचं हे.
काय बर, चालतंय चालतंय, ठीक आहे.
चालतं, येऊ का मग? लगेच येतो.
हा, या या.
अरे इथे बसली काय? आहे की प्रिया, कारखाना चालू झालाय तर टोळ्यालाच वाटतं आपल्याला ओसाव, तर मग त्याला शेज दाखवाय जाऊन येतो लगेच मी थोडा वेळ.
का हो? हा हा. मी काय म्हणते, तुम्हाला जर ताप झाला तरी चालेल, पण त्या टोळ्यांकडे चांगलं लक्ष द्या बघा तुम्ही.
हा. हम्म. बरं बरं.
ऐन टायमाला कसे पळून जातात तुम्हाला माहिती आहे की टोळ्या.
हो हो, ते एक दोन घटना घडल्यात मला माहिती आहे ती.
आणि आपलं आप्पा पण कसं आहे तुम्हाला माहिती आहे ना.
करतो व्यवस्थित, विश्वास आहे का नाही?
विश्वास आहे हो, पण आप्पाला आपलं डेंजर आहेत म्हणून तुम्हाला सांगते. आप्पा तुम्हाला इथं सोडणार नाहीत बघा.
नाही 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 नाही, मी करून घेतो व्यवस्थित, नाही काय अडचण. बरं ऐक की, मी काय म्हणतो, एकदा एक ऊस बीस गेल्यावर जायचं फिरायला बाहेर, लय कंटाळा आलाय काम करून करून.
हा, नीट लक्ष द्या. काय जाऊ की, पण तुम्ही दरवेळेस तसंच म्हणता बाबा फिरायला जाऊ फिरायला जाऊ, नेत बी नाही.
ह्यावेळी 100% जाऊ.
बरं जाऊ बीस गेल्यावर, पण आप्पाची परमिशन काढून जावा.
ठीक आहे. हा हा हा, येऊ. काय करायचंय आपण सांगायचं त्यांना, आपण काय करायचंय एवढं बारके सगळे सांगतात काय?
आपण आप्पा आपलं घरातलं वयस्कर माणूस आहे, सांगून गेलेलं बरं आहे.
सांगूनच जायचंय, तसंच जातात का गपचिप?
हा.
चालतंय, येऊ का मी?
कुठे गेली काय नाही.
बरं ऐका ना काकी, मला काही घरी करमत नाहीये, मी जाते जरा फिरून येते बाहेर.
अगं तू जा फिरायला, पण लवकर ये. तुझ्या काकाला आवडत नाही जास्त बाहेर फिरायला गेलेलं.
हो हो चालते, लवकरच येते जाऊन, फक्त फिरते थोडा वेळ, येईन मग.
लय लांब जाऊ नको.
हो हो, येईन लवकर.
हा हो, लवकर या.
निघू मी? हा. हा हा.
वातावरण सुद्धा लय झालंय पावसाचं, घराकडे लवकर गेलं पाहिजे.
मग आपण बसा जा 5 मिनिटं.
बरं चल बसू.
ऐक, इथं बसू आपण.
हो, चल. ऐक ना, तुझं नाव काय?
मला नाव विचारते. माझं नाव आहे अनुज, मला लाडाने सगळे गोट्या म्हणतात.
अच्छा.
तुझं नाव काय आहे?
माझं नाव तनुष्का आहे. मला प्रेमाने तनू म्हणतात. तू कुठे राहतो?
मी काय इथंच डोंगराच्या पायथ्याला.
अच्छा, तुलाही चांगलं बोलत रे.
पहिल्यापासून मी चांगलं बोलतो.
अच्छा.
बर, परत कधी भेटायचं आपण?
आता तर आपली ओळख झाली, भेटू की निवांत.
यो भेटायचं बघ.
झालं बाबा एकदाचा वरलाकडनं सुरुवात केली या तोडायला.
होय.
हो.
आणि चोळ्या कुठं बसवल्या?
वरले रानात बसावले की. काय लय वैताग आलाय कामाने.
आता आपलं घरचंच काम आहे म्हटलं, त्याला काय वैतागायचं?
हा, ते आहेच की, तेवढं तर करावं लागणार. म्हणून म्हणलं काय करावं, कामाने इतकं वैताग आलाय ना, एक 2-3 दिवस बाहेर जाऊच.
बरं बरं, जाऊ की.
हम्म.
तनूला बी घेऊन जाऊ.
हम्म, हम्म, हम्म. तनु कुठे गेली पण दिसत मला?
अहो, तुम्ही याच्या पुढेच गेली, म्हणली जर काकी गावात फिरून येते.
होय का?
हा.
आपण एकटीला कशाला लावायचं, तू नाही का जायचं मग?
अहो, मला घरातली कामं, भांडी पडलेली घासायची, आणि जाऊ दे की, त्याला काय होतंय?
अगं तसं नाही, पण एकटीला लावायचंच नाही.
अहो, सिटीत राहिलेली पोरगी ती काय बारीक आहे व्हय आता?
ही सिटी या.
अहो नाही सिटी.
तुला माहिती आहे ना बाहेर कसली पोरं काय आहे.
अहो, लगेच येते म्हणली, जाऊ दे, त्याला काय होतंय?
तसं नसतं, परत परत लावू नको, फोन करून तिला बोलवून घे पटकन.
बर बर, चालतंय, करते मग मी फोन.
हं, हं, हं.